मुंबई महापालिकेच्या आगामी 15 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यात ऐतिहासिक युती होण्याचे संकेत मिळत आहे. दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात असून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना 125 जागांवर तर राज ठाकरे यांची मनसे 90 जागांवर निवडणूक लढवण्याची दाट शक्यता आहे. ज्या प्रभागांमध्ये मराठी माणसाचे वर्चस्व आहे, तिथे 50-50 टक्क्याचा फॉर्म्युला राबवला जाणार आहे, तर उर्वरित प्रभागांमध्ये 60-40 किंवा ताकदीनुसार जागांची विभागणी केली जाईल. विशेष म्हणजे मुस्लिम बहुल भागात उद्धव ठाकरे यांची शिवसेना आपले उमेदवार उभे करेल. या युतीची अधिकृत घोषणा 23 डिसेंबर 2025 रोजी होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना महायुतीच्या वाटणीत एकमेकांचे पाय खेचत आहे. भाजपाने शिंदे सेनेला 50 जागांवर लढण्याची ऑफर दिली आहे, तर शिंदेंना 100पेक्षा जास्त जागा हव्या आहेत. भाजपा 130 ते 150 जागा लढवण्यावर ठाम आहे. त्यामुळे एकीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 125 जागा सुटल्या तर शिंदेच्या गोटात मोठी खळबळ उडणार आहे.